तुमचं मत महाराष्ट्राचं उद्याचं भविष्य निवडत आहे. धिरज देशमुख यांच्याबद्दल कर्नाटकचे उपमुख्यमंत्री डी. के. शिवकुमार यांचं लातूर ग्रामीणच्या मतदारांना आवाहन. मुरुड येथील सभेला अलोट गर्दी. काँग्रेसनं दिलेल्या पाच गॅरंटी प्रत्येक गृहिणीला महालक्ष्मी योजनेतून तीन हजार रुपये, शेतकऱ्यांना तीन लाखांपर्यंत कर्जमाफी, प्रत्येक कुटुंबाला पंचवीस लाख रुपयांपर्यंत आरोग्य विमा, बेरोजगारांना चार हजार रुपये भत्ता, महिलांना मोफत बस योजना सुरू केली. आमच्या योजना यशस्वीपणे सुरू असल्याची माहिती कर्नाटकचे उपमुख्यमंत्री डी के शिवकुमार यांनी दिली. त्याचबरोबर लातूर ग्रामीणची जनता मतदान करून धिरज देशमुख यांना केवळ आमदार म्हणून निवडत नाहीये तर महाराष्ट्राचे उद्याचे एक नेतृत्व निवडत असल्याची प्रतिक्रियाही त्यांनी दिली आहे. मुरुड इथं लातूर ग्रामीणचे काँग्रेस महाविकास आघाडीचे उमेदवार धिरज विलासराव देशमुख यांच्या प्रचारानिमित्त आयोजित सभेत ते बोलत होते. याप्रसंगी कर्नाटक महिला व बालकल्याण मंत्री श्रीमती लक्ष्मी हेब्बाळकर, आमदार वसंतकुमार, माजी मंत्री सहकार महर्षी दिलीपराव देशमुख, विलास साखर कारखान्याच्या चेअरमन श्रीमती वैशाली विलासराव देशमुख, रीड लातूरच्या संस्थापिका दीपशिखा धीरज देशमुख, दिलीप नाडे, माजी आमदार त्र्यंबक भिसे, जगदीश बावणे, कैलास पाटील, अनुप शेळके, ज्ञानेश्वर भिसे, अमर मोरे, डॉक्टर निलेश नवगिरे, अभयसिंह नाडे, वैजनाथ नाडे, राजेंद्र मस्के, राजाभाऊ चांडक, देवशाला राजमाने, सत्तार पटेल, दीपक पठाडे, हरिराम कुलकर्णी आदी मान्यवर उपस्थित होते. महालक्ष्मी योजनेचे पैसे थेट महिलांच्या बँक खात्यात जमा होत आहेत. महाराष्ट्रात भाजप खोटी माहिती पसरवत असल्याचा आरोप करत महाराष्ट्रातील जनतेला एक काँग्रेस महाविकास आघाडी एक चांगलं सरकार देईल असा विश्वासही डी के शिवकुमार यांनी व्यक्त केला. ही लातूर ग्रामीणची नव्हे तर महाराष्ट्राची निवडणूक. महायुती सरकार लोकशाही, संविधान मानत नाही अशा सरकारला धडा शिकवण्याची गरज आहे. महिलांचे, तरुणांचे आणि शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी महाविकास आघाडी सत्तेत असण्याची गरज आहे, असं वक्तव्य आमदार धीरज विलासराव देशमुख यांनी केले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.